शुभम भाऊ, नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
तर आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि तुमच्या नावावर या ठिकाणी हैदराबादवरून शेतकरी आलेले.
हो, हैदराबाद.
बरोबर. तर नाव काय आपल्याला?
मैं मरपल्ली कोतलापुर, मरपल्ली मंडल, विकाराबाद जिल्हा.
हा, आपका नाम? हा, तर आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि तुमच्या नावावर यांनी किती म्हशी खरेदी केल्या?
आपल्या कोणी तीन म्हशी खरेदी केली.
तीन म्हशी खरेदी केलेल्या एकदम टॉप क्वालिटीच्या. कसा झालेला व्यवहार यांचा आता?
आता व्यवहार इथं या म्हशीला झालेला 1,30,000ला.
1,30,000ला मित्रांनो या ठिकाणी म्हशी खरेदी केलेल्या आहेत. पाहू शकता आपण, क्वालिटी पाहू शकता एकदम दुधाच्या आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून शुभम शेड यांचा नंबर टाकलेला असतो. या दोन नंबरची का?
या दोन नंबरची ती एक दहा आहे.
1,10,000 रुपये. तीन नंबरची?
या तीन नंबरची ही एक दहा.
1,10,000. तर शेतकरी बांधवांनो, 1,10,000, 1,10,000च्या दोघी म्हशी खरेदी केलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, क्वालिटी एक नंबर आहे. व्यवहार चांगला झालेला आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला ही अशाच क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. तर शुभम दादा, आपण बोली काय केलेली आहे ना माता?
त्यांची अंगाची सडाची दुधाची बोली केली.
अंगाची सडाची आणि दुधाची आपण बोली केलेली. आता तुमच्या नावावर आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आता तुम्ही या तीन म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण आली? अजिबात नाही. आपको कोई तकलीफ हुई?
तकलीफ.
कुछ न तकलीफ नहीं.
बढ़िया माल मिल गया? कोई दिक्कत बिक्कत?
हाँ, मिल गया. हाँ, अच्छा मिल गया.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तीन या म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, चांगल्या दुधाच्या. तर काय दोघा टाइमला येत आई?
14 लिटर दूध.
14, सात सात देणार आणि दोघी आहे?
ती 12 लिटर, ती 10 लिटर.
12 आणि 10. तर शेतकरी बांधवांनो, अशाच क्वालिटीच्या जर तुम्हाला क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
माझं नाव आहे शुभम वायरगर, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9370248480.
बरोबर. आता लांबच्या शेतकरी तुमच्या नावावर येतात आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ पाहून येतात, तर आपण काय व्यवस्था करता शेतकरी बांधवांची?
सगळी व्यवस्था करतो आपण.
लांबचे शेतकरी आले तर राहण्या खाण्याची व्यवस्था असते?
गुरुवारी जरी आले तरी आपण त्यांची व्यवस्था करतो.
लांबचे आले तर आपल्याला व्यवस्था संपूर्ण असते राहण्या खाण्याची. आपण रितसर पावती बनवून देतात.
सर पावती बाजारची.
बरोबर. संपूर्ण बोलीच्या या ठिकाणी आपण म्हशी खरेदी करून देतात.
संपूर्ण बोलीत विचारा.
बरोबर. अच्छा मिल गया माल, कोई दिक्कत दिक्कत नाही?
अच्छा मिल गया, अच्छा मिल गया.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आलेले होते शेतकरी आणि तीन म्हशी खरेदी केलेल्या आहेत. व्यवहार चांगला झालेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना अशाच क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शुभम शेडेचा नंबर टाकलेला असो. व्हिडिओ कसा वाटला, जास्तीत जास्त शेअर शेअर करा मित्रांनो.